ज्येष्ठ सामाजिक नेते नंदकिशोर मुंदडा यांचा उद्या वाढदिवस आहे. मात्र त्यांनी पाच ते सहा दिवसापूर्वी सोशल मीडियावर एक आव्हान केले होते आपल्या समर्थकांना. मराठवाड्यात, विशेष करून बीड जिल्ह्यात प्रचंड अतिवृष्टी झाली असून अनेक शेतकरी या अतिवृष्टीमध्ये उद्ध्वस्त झाले आहेत. वाढदिवसाच्या निमित्त कोणीही बॅनर, जाहिरात, पुष्पगुच्छ, श्रीफळ, इतर वस्तू न आणता वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये आपला सहभाग नोंदवावा. वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला सामाजिक कार्यात सतत सहभाग घेणारे पियुष शिंदे यांनी ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी एक लाख रुपयाचा धनादेश ज्येष्ठ सामाजिक नेते नंदकिशोर मुंदडा यांच्याकडे आज सुपूर्द केला. यावेळी अतुल जाधव, माजी नगराध्यक्ष महादू मस्के सह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. उद्या वाढदिवसानिमित्त मुंदडा समर्थकांना ज्येष्ठ नेते नंदुशेठ मुंदडा यांनी आवाहन केले. त्यानुसार उद्या मुंदडा निवासस्थानी या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन केल्याप्रमाणे मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये किती निधी जमा होतो याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.